कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. संगमेश्वर तालुक्यातील वाटद MIDCमध्ये आता प्रदूषणविरहित सेमीकंडक्टर आणि संरक्षण साहित्य निर्मितीचा भव्य कारखाना उभारला जातोय. या कारखान्यात देशाच्या सुरक्षेसाठी अत्यंत आवश्यक असलेली अत्याधुनिक शस्त्रे, उपकरणे आणि इलेक्ट्रॉनिक्स घटक तयार केले जातील, ज्यामुळे आयातीवरील अवलंबित्व कमी होईल. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रकल्पामुळे परिसरातील स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ही महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. ते दादर येथील रत्नागिरी संगमेश्वर येथील मुंबईस्थित मंडळाच्या एका महत्त्वपूर्ण सभेत बोलत होते.
दारू गोळा बनवणारा प्रकल्प हा वाटदमध्ये आणणार आहे अशा पद्धतीच्या काही लोकांनी अफवा पसरवल्या. पण मी अभिमानाने सांगतो की त्या ठिकाणी जो प्रकल्प मी आणतोय तो तुम्हाला देखील अभिमान वाटेल असा प्रकल्प मी वाटदला आणतोय. पण तुम्ही हक्कानं मला विचारलं पाहिजे की तो नक्की प्रकल्प कसला आहे. काही लोकांनी सांगितलं केमिकल फॅक्टरी आहे, काही लोकांनी सांगितलं की असं 20-25 मीटरचं भुयार आम्ही जमिनीत मारणार आहोत, त्या भुयारात जाऊन काय काय बनवणार आहेत. म्हणजे कधी कधी मला असं वाटतं की टॉलिवूड पेक्षा चांगला चित्रपट त्यांच्या कल्पनेतनं तयार होईल. हा प्रकल्प कसला आहे तर देशाच्या सीमेवर आज आपले जवान आपल्या हातामध्ये बंदुका घेऊन आपलं सगळ्यांचं संरक्षण करतात, पण आजपर्यंत त्या सैनिकांच्या हातामध्ये महाराष्ट्रात बनवलेली बंदूक कधीच नव्हती. माझ्या देशाच्या संरक्षणासाठी पाकिस्तानवर ज्यांनी हल्ला केला, आपल्या भारताच्या अस्तित्वासाठी, आपल्या देशाच्या अस्तित्वासाठी ज्या सैन्यावर लढतायत त्यांच्या हातामध्ये जी भविष्यामध्ये बंदूक असणार आहे ती माझ्या रत्नागिरीला बनणार आहे. हा अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. हा प्रकल्प चांगला आहे की वाईट आहे? म्हणजे कधीतरी भविष्यामध्ये तुम्ही सांगाल की आम्हाला अभिमान आहे आमच्या सैन्याचा, आणि दुसरा अभिमान आहे आम्हाला की ज्या सैन्याच्या हातामध्ये बंदूक आहे ती आमच्या रत्नागिरीची आहे, त्याच्यावर मेड इन रत्नागिरी लिहिलेलं आहे. हा प्रकल्प आम्ही वाटदला आणतो.